नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाविद्यालयीन तरुणांना Nitrosun ten नावाच्या नशेच्या गोळ्या पुरवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, दोन आरोपी अटक. तीनशे नव्वद नशेच्या गोळ्या एकूण सत्त्याण्णव हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन भाग्यनगर गुन्हे शोध पथकाची कामगिरी. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत सर्व प्रभारी अधिकारी यांना अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी रामदास शेंडगे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्याच्या जवळील स्प्लेंडर मोटरसायकलसह दीपनगर परिसरात Nitrosun ten नावाची नशा निर्माण करणाऱ्या गोळ्यांची अनधिकृतपणे विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यावरून रामदास शेंडगे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड, अन्न व औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक नामदेव भालेराव व गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विनोद देशमुख यांच्या टीमने दीपनगर नांदेड येथे जाऊन संशयित इसम विशाल राजीव देशमुख वयवर्ष एकोणतीस, व्यवसाय मजुरी, राहणार कृष्णा निवास वामननगर तरोडा बुद्रुक नांदेड यास ताब्यात घेतले व त्याची दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ Nitrosun ten नावाच्या सोळा ट्रिप्स मिळून आल्या व त्या पंचांसमक्ष जप्त करण्यात आल्या. सदर इसमास त्याने वरील Nitrosun ten गोळ्या कुठून आल्या याबाबत विचारपूस केली असता त्याने सदर गोळ्या श्रेया मेडिकल अंबेजोगाई जिल्हा बीडचा मालक सुनील चंद्रसेन कोथंबिरे वयवर्ष चोवीस, व्यवसाय व्यापार, राहणार माळीनगर अंबेजोगाई जिल्हा बीड याच्याकडून आणल्याचे सांगितल्याने police station Bhagyanagar D B team Ambejogai येथे जाऊन श्रेया मेडिकल येथून Nitrosun टेनच्या तेवीस ट्रिप जप्त केल्या आहेत. सदर दोन्ही आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून Nitrosun टेनच्या एकोणचाळीस ट्रिप्स एकूण तीनशे नव्वद गोळ्या किंमत सत्तावीस हजार तीनशे रुपयांचा व एक स्प्लेंडर मोटरसायकल किंमत सत्तर हजार रुपयांचा असा एकूण सत्त्याण्णव हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम बावीस बी व आठ सी गुंगीकारक औषध द्रव्य आणि मनोविकारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद देशमुख हे करत आहेत. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, श्रीमती कीर्तिका सीएम सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय नांदेड शहर यांच्या मार्गदर्शनाखाली रामदास शेंडगे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन भाग्यनगर, गुन्हे शोध पथक प्रमुख विनोद भा Deshmukh, police head constable Gajanan Kide, police constable Pradeep Gardanmare, police constable Om Prakash Kawade, police constable Navnath Gutte, police constable Suryabhan Hase व चालक पोलीस कॉन्स्टेबल केशव तांबोळी यांनी पार पाडले आहे. सदर पथकाचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी कौतुक केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.